एकीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पावसाळापूर्वी कामांची पाहणी करण्यासाठी नागपूरचा दौरा करत आहेत, तर दुसरीकडे आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पंधरा दिवसांपासून बारा एकची मंजुरी मिळून सुद्धा मसाला मार्केट, धान्य मार्केट व कांदा बटाटा मार्केटमध्ये नालेसफाई व गटारांची कामे झालेली नाहीत. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण दिसून येत आहे. याचे महत्त्वाचे कारण हे स्वच्छता अधिकारी त्यांच्या मर्जीतील कंत्राटदारांना आणण्यासाठी प्रयत्न करत असल्याने या कामांना उशीर होत असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. मात्र या सर्व गोष्टींकडे सचिव जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात मुंबई Apmc पूर्णपणे पाण्यात जाणार आहे. त्यामुळे मसाला मार्केटच्या काही व्यापाऱ्यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना पत्र देण्याची तयारी सुरू केली आहे.